काय आहे? बुद्ध धम्म संघामध्ये एक बुद्ध आहे, त्यांचा धम्म आहे, संघ आहे. याच्यामध्ये माणसाला प्राप्त होण्याची अवस्था किती आहे? श्रोतापत्ती, सकृतागामी, अनागामी आणि अरहंत. माणूस ज्या वेळेला अरहंत होतो त्यावेळेला माणूस या दुःख भवचक्राच्या फेऱ्यातून मुक्त होतो. म्हणून भंते नागसेनालाही पण सुद्धा याच्यामधून लाभ झाला. त्यांनी पण सुद्धा श्रोतापत्ती हा निर्मळ ज्ञानाची अवस्था प्राप्त केली. ही जीवनमुक्त होण्याची, अरहंतत्वाची, अरहंत होण्याची ही पहिली पायरी समजल्या जाते. समजल्या जाते नव्हे तर ही पहिली पायरीच आहे. इकडे विहारात बसून अष्टगुप्त आयुष्यमान नागसेन संबंधामध्ये, नागसेनाच्या संबंधाचे विचार करीत बसले असता आपल्या ज्ञान शक्तीने नागसेन महाउपासिकेला एकाच उपदेशामध्ये निर्मळ धम्मतत्व ज्ञानाचे ज्ञान समजले आणि त्यांच्या मुखातून आपोआप म्हणजे खूप मोठ्या चांगल्या प्रकारे धन्य झाले. आणि धन्य झाले ते नागसेन की एकाच वेळी उदात्त दोन कर्म तडीस नेले. किंवा त्या ज्या महाउपासिकाला, जे म्हाताऱ्या महाउपासिका ज्यांनी भोजन दिलं त्यांना पण सुद्धा ज्ञानाचा भर पडला. त्यांना पण सुद्धा असं खूपच चांगल्या प्रकारे त्यांना अद्भुत प्रकारे ज्ञानाचं ठाम आसनावर बसूनच समजलं. म्हणजे नागसेनाला सुद्धा श्रोतापत्तीचा मार्ग प्राप्त झाला. म्हणून या ठिकाणी म्हणून हे कोण पाहतात? आयुष्यमान अस्वगुप्त, जे त्यांच्यासोबत नागसेन भंतेजी राहत होते एका जागेवर वर्षावास करण्यासाठी. आपोआपच त्यांच्या वाणीतून त्यांना समजलं की बा दोन प्रकारचे असे कार्य तडीस नेले, उत्तम कामगिरी केली. देवगणांनी सुद्धा याच्यावर साधुकार दिला की जेव्हा श्रोतापत्ती, सकृतागामी, अनागामी, अरहंत झालेले देव होतात त्यांनी पण सुद्धा भंते नागसेनाच्या या धर्म उपदेशाच्या साठी साधुकार दिला. यानंतर आयुष्यमान नागसेन महाउपासिकेचा निरोप घेऊन आयुष्यमान अष्टगुप्ताकडे गेले आणि त्यांना प्रणाम करून ते त्यांच्या बाजूला जाऊन बसले. यानंतर प्रकरण आहे आपलं 12वं, नागसेनाचे पाटलीपुत्रास प्रयाण. त्यानंतर आयुष्यमान अष्टगुप्त म्हणाले, नागसेन आता तू पाटलीपुत्रास जा आणि पाटलीपुत्र शहरातील अशोक आरामात आयुष्यमान धर्मरक्षित वास्तव्य करीत आहे. आता तू हे राज्य सोडू शकतो आणि तू पाटलीपुत्र नावाचं एक राज्य आहे, असं एक शहर आहे आणि त्या ठिकाणी तू जाऊ शकतो. पाटलीपुत्र म्हणजे बिहारची राजधानी पाटलीपुत्र अशासाठी पडली किंवा ते म्हणजे सम्राट अशोक मौर्य यांच्या वंशामधली एक राजधानी होती म्हणून त्याला पाटलीपुत्र, ते पण पाटलीपुत्र होते म्हणून त्याचं नाव आताही सुद्धा पाटलीपुत्र नाही, पण त्याच्या नावामध्ये चेंज झालं, त्या पाटलीपुत्राच्या ठिकाणी पटना झालं.
आता म्हणून आयुष्यमान त्या ठिकाणी तुम्ही जावे, वास्तव्य करीत जावे. ठीक आहे भंते, येथून पाटलीपुत्र शहर किती दूर आहे? ते त्यांना विचारतात की भंते, इथून पाटलीपुत्र शहर किती दूर आहे? 100 योजना आहे. 100 योजना म्हणजे किती? भंते, हे अंतर फार मोठ्या पायाचे आहे आणि मध्यरात्री भिक्षा मिळणे ही कठीण आहे, तेव्हा एवढा प्रवास फार तेथे मला कसे जाता येईल? त्यांच्या मनामध्ये विचार आला की बा 100 योजन हे आहे तर खूप मला मध्यरात्र होऊ शकते किंवा वेळ लागू शकते, मला भिक्षा मिळेल का नाही मिळेल, असा त्यांच्या मनामध्ये प्रश्न उत्पन्न झाला. माझा प्रवास चांगल्या प्रकारे पार पडेल का नाही पडेल? नागसेन, जा, वाटेना तू कढी कोमाचा भात, अनेक प्रकारची कढी व्यंजने मिळतील. म्हणजे त्यांनी सांगितलं की बा त्यांचे जे असगुप्त नावाचे जे गुरु होते त्यांनी सांगितलं की तू बिंदास जा, तुला कढी कोमाचा भात मिळेल, अनेक अनेक प्रकारची कढी मिळेल, अनेक अनेक प्रकारचे व्यंजन मिळतील, तू मुळीच घाबरू नको. काय म्हणतात ते नागसेनाला? तू मुळीच घाबरू नको, तुला सर्व प्रकारची व्यवस्था रस्त्याने होऊन जाणार आहे. असे म्हणून नागसेनाने पाटलीपुत्राच्या दिशेने आपला प्रवास आरंभ केला. म्हणजे ते असं बोलून, एवढा शब्द बोलून ते त्या ठिकाणून त्यांना वंदन करतात. वंदन करून ते त्या ठिकाणी आपल्या मार्गानं आपल्या दिशेने सुरू जाण्यासाठी सुरू होतात. त्यावेळी पाटलीपुत्र येथील रहिवासी एक व्यापारी 500 गाड्याचा ताडा घेऊन न पाटलीपुत्राच्या दिशेने चालला होता. त्या ठिकाणी रस्त्यामध्ये त्यांना दिसते की बा एक व्यापारी 500 गाड्याचा ताडा घेऊन आपल्या दिशेने चालला होता. थोड्या अंतराने मागून चालत येत असलेल्या नागसेनाला त्यांनी दुरूनच पाहिले आणि गाड्या थांबवून त्यांच्या येण्याची वाट पाहू लागली की बा त्यांना ते तिकडनं येत होते आणि हे इकडनं जात होते. मग नागसेन भंतेजी आपले पायी भिक्षापात्र परिधान म्हणजे चिवर परिधान करून भिक्षापात्र घेऊन ते आपल्या पायाने चालत होते. मग हे रथामध्ये येऊन यांचा काही व्यापार होता तर ते व्यापारी त्या रस्त्यानं चालले, त्या दिशेनं चालले. मग यांच्या दृष्टीमध्ये, व्यापाऱ्याच्या दृष्टीमध्ये भंते नागसेन दुरूनच पळतात. गाड्या थांबून ते त्यांची येण्याची वाट पाहू लागले होते व त्यांच्या जवळ जाऊन नागसेनास त्यांनी आदरपूर्वक प्रणाम केला.
एक मिनिट बंद कर रे.